नमस्कार, स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. कमेंट्स करा प्लीज, कमेंट्स करा पटापट. नमस्कार नमस्कार. झालं का जेवण तुमचं? स्वयंपाक झालेला आहे पण जेवलं नाही अजून. तुमचं झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. आणि मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. Nitesh parab लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट कर. नमस्कार नमस्कार कल्लप्पा भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहात तुम्ही? मला वाटलेलं कल्लप्पा भाऊ विसरून गेले आहे बहिणीला. कशा आहात तुम्ही? लाईक करा. झालं का जेवण वगैरे? हो ताई, बरं आहे. मी आता हे चौथ्यांदा आली लाईव्हला, पण तुम्ही आले नाही. मला वाटलं विसरून गेले. आमच्या भावंड सगळे विसरून गेले बहिणीला. एवढे दिवस लाईव्हला आली नाही ना मी, सगळे विसरून गेले. फोन येईन आता लाईव्हला. बहुतेक मला सबस्क्राईब केलं नाही कित्येक जणांनी, नोटिफिकेशन गेलं असतं नाही त्यांना. जेवण केलं ताई? ओके ओके. आमचा स्वयंपाक झालाय पण जेवलं नाही अजून. प्लीज लाईक करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. Thank you thank you Kallappa भाऊ, thank you so much like केल्याबद्दल. पाऊस आहे का सोलापूरला कल्लप्पा भाऊ? <laughs> सोलापूरला पाऊस नाही. मुंबईला पण आज पाऊस नाही आहे. आज पावसाने सुट्टी घेतली आहे मुंबईला पण.
कमेंट्स करा प्लीज. लाईव्हवर असाल तर तीन जण आहेत लाईव्हवर, नक्की कमेंट्स करा. कशा वाटतात आमच्या व्हिडिओ सांगा नक्की. सुषमाताई नमस्कार. नमस्कार नमस्कार राकेश भाऊ, नमस्कार भाऊ. झालं का जेवण वगैरे राकेश भाऊ? घरी आला का तुम्ही कामावरून? कल्लाप्पा भाऊ नमस्कार. माझा लाईव्ह नाही आहे. ओके ओके, आज लाईव्ह नाही आहे तुमचं? Good night <laughs> Rahul भाऊ, गुड नाईट करून जाऊ नका, लाईक तरी करा लाईव्हला. लाईव्हला लाईक करा आणि एक दोन व्हिडिओ बघा आमचे, मग गुड नाईट करा. नाही अजून कामावर आहे. ओके ओके भाऊ, लाईव्हला लाईक करायचं राहुल भाऊ. आज शॉर्ट व्हिडिओ टाकलोय का नाही? टाकलोय ना, चार आहे, चार शॉर्ट व्हिडिओ आहेत. काल एक ब्लॉग टाकलेलो आणि एक शॉर्ट टाकलेलो. आज शॉर्ट व्हिडिओ टाकलोय, चार चार टाकलोय बघा. तुम्ही बघितले नाही वाटतं अजून, बघा मग. काल स्वतःचे एक ब्लॉग टाकलोय आणि एक शॉर्ट टाकलोय आणि आज चार शॉर्ट टाकलोय. नक्की बघा आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटतात ते.
लाईव्हला कनेक्ट व्हा प्लीज पटापट. कुठे गेले सगळेजण? लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा प्लीज. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. हो ताई बघतो. ओके ओके भाऊ, नक्की बघा आणि कमेंट्स करून सांगा. आणि आमचे व्हिडिओ पण शेअर करा भाऊ, ज्यांना माहिती नाही आमच्या चॅनलबद्दल त्यांना आमच्या चॅनलबद्दल शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आमचे चॅनल. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. सुनील ढोल, प्लीज सुनील भाऊ, आमचं कॉमेडी चॅनल आहे भाऊ. प्लीज चांगले कमेंट्स करा, वाईट कमेंट्स करणारे प्लीज येऊ नका लाईव्हवर. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या, आमचे कॉमेडी चॅनल आहे, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. प्लीज कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. कमेंट्स करा प्लीज, कमेंट्स करा. संतोष भाऊ ताई मी आलो आहे परत. Thank you thank you भाऊ आल्याबद्दल परत. झालं काय जेवण वगैरे? जेवण वगैरे करून आलात ना?
<laughs> ओके ओके, बरं झालं. मग काय होतं जेवणमध्ये स्पेशल? <laughs> नमस्कार नमस्कार. लाईव्हला आहेत तर प्लीज कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. दादा ड्युटीवर आहे का? हो हो कलापा भाऊ ड्युटीवर गेले ते. मांसाहारी. <laughs> आज बुधवार आहे ना, बरोबर. आता श्रावण लागणार आहे पाच तारखेपासून. कलापा भाऊ भाऊ दादा कामाला गेले आहेत. ते पण होते मगाशी लाईव्हला, पण तुम्ही नव्हते आले. साडेपाच वाजता लाईव्हला आम्ही आलेलो. प्लीज लाईक करा, लाईव्हला पण लाईक करा सर्वांनी प्लीज. लाईव्हवर पाच जण आहेत, प्लीज कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला प्लीज सर्वांनी. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, प्लीज नक्की बघा. नाही भाऊ, स्वयंपाक झाले पण जेवलो नाही अजून आम्ही. आमचा जेवायचा वेळ नाही. <laughs> बाबूला भरवलं आहे, मी नाही जेवले अजून. नंतर जेवणार मी लाईव्ह झाल्यावर. नाही, बाबूला भरवलं आहे, मी नंतर जेवणार आहे, लाईव्ह झाल्यावर जेवणार मी. नमस्कार नमस्कार दानाजी भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर. जय रोहिदास सोलापूर सांबार आहे. ओके ओके भाऊ, स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं. आमचे लाईव्हवर आज सोलापूरचे भरपूर लोक आहेत. कलापा भाऊ सोलापूरचे आहेत, संतोष भाऊ सोलापूरचे आहेत. नाही, संतोष भाऊ कोल्हापूरचे आहेत, सॉरी. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर तुमचं. प्लीज लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या आमच्या Nitesh parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. लाईव्हचं टाईम काय आहे? कल्लापा भाऊ, आता मी लाईव्हला कधी पण बसणार आहे दिवसातून, जसा वेळ भेटेल तसं मी लाईव्हला बसेल आता.
काही टाईम नाही आहे. जसं बट भेटेल वेळ तर मी भेटेल बसेल. कुठल्या आहे ताई? आम्ही मुंबईचे आहोत. धनाजी भाऊ, स्वागत आहे आमच्या लाईव्ह तुमचं मनापासून. बाबू झोपला का? नाही, बाबू मोबाईल घेऊन बसलाय, गेम खेळतोय तर म्हणून शांत आहे. <laughs> नाही तर मला तो लाईव्हला बोलायला पण दिला नसता. गेम खेळत बसलाय तो. कल्लाप्पा भाऊ, लाईव्हचं आमचं माझा आता वेळ काही नाही आहे. जसं मला वेळ भेटेल तसं मी लाईव्हला बसणार आहे आता रोज. आता लाईव्ह मी कंटिन्यू चालू केलं आहे आजपासून. व्हिडिओ पण टाकतो दिवसातून चार पाच आणि लाईव्ह पण घेणार आहे. तुम्हाला नोटिफिकेशन येतील मग आमचे. बेल आयकन प्रेस केले असेल सबस्क्राईब करून तर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आमचे लाईव्हचे आणि व्हिडिओचे दोन्हीचे. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. मुंबई कुठल्या आहे? मुंबई कुठल्या आहे? मुंबई अंधेरी राहतो आम्ही, अंधेरीला. बरं ताई, ओके ओके. कल्लाप्पा भाऊ रोज आहे आता लाईव्हला. व्हिडिओ पण बघत जावा, कमेंट्स करा व्हिडिओवरती, शेअर करा आमच्या व्हिडिओला. धनाजी भाऊ, नक्की आमच्या चॅनलला भेट द्या. Nitesh parab चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडते. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकन नक्की प्रेस करा भाऊ. आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सर्वांनी. तीनच लाईक झालेले आहे. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. सहा जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा प्लीज. बोला आमच्याशी, आमचे व्हिडिओ बघा. बाबू शाळेत जातो का? हो जातो.
नाही जाणार मी. मी नाही जाणार.
नको. मम्मी, तू
नमस्कार संतोष भाऊ. हो, जातो, फर्स्ट इयरला आहे. त्याला नुसता गेम खेळायला पाहिजे, अजून काही नाही त्याला. रागवतो लय, त्याला रागवू नका. रागवतो, शाळेचं नाव काढले तर रागवतो तो. नुसता गेम खेळायला पाहिजे त्याला, शाळेला जायला पण रडतो.
सारखं चांगलं
ए, शांत राहा. अभ्यास कर म्हणजे अभ्यास करत नाही तो. आम्ही लहानपणी आमच्या आई लोकांचं, पप्पा लोकांचा मार खायचो आणि आताचं पोरं आम्हालाच मारायला येतात. शाळा हुशार आहे का? हो, हुशार तर आहे, भरपूर हुशार आहे, हुशार आहे.
स्कूलला नाही जाणार मी.
हां, खेळ, गेमच खेळतो. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab live. Please लाईव्हवर चार जण आहेत, कमेंट्स करा. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट्स करा. या पटापट लाईव्हला बोलायला करा, कमेंट्स करा, कमेंट.